फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपला स्वागत आहे. आज आपण घरगुती उपाययोजना बघणार आहोत, म्हणजेच काहीतरी अशा रेमेडी बघणार आहोत ज्या आपल्याला किचनमध्ये कामं येतील, अशाच रेमेडी आपण बघणार आहोत. तर प्रथम आपल्याला काय होतं, धान्याला बऱ्याच वेळेस आपल्या कीड लागून जाते. आता मुंबईसारख्या ठिकाणी बरंच दमट वातावरण असतं, त्याच्याने पटकन असं धान्याला कीड लागतं. आणि यावर्षी तर पावसाळा जास्त असल्यामुळे तर धान्याला लगेचच कीड लागून गेली. तर मग आपण उपाय काय करायचे, त्याच्यात केमिकलची पावडर न टाकता आपल्याला 1 किलोच्या प्रमाणात धान्यासाठी 1 चमच्याभर हळद आणि अर्धा चमच्याभर आपल्याला त्याच्यात एरंडेल तेल टाकून घ्यायचे आणि हे असं चांगलं चोळून घ्यायचंय. मग याच्याने काय होणार आहे, तर आपल्या धान्याला अजिबात कीड लागणार नाही. वर्षभर का काय 4-6 महिने काय ना आपलं धान्य आरामात टिकतंय. आणि शिवाय काय होतंय, केमिकल आपल्या पोटात जात नाही आणि आपलं धान्यही सुरक्षित राहतंय, किटाणूंपासून सुरक्षित राहतंय आणि आरामात आपण हे स्टोअर करू शकतो, एका बरणीमध्ये डब्यामध्ये आरामात भरू शकतो. तर आता अशा पद्धतीने बघू शकता, सगळं चोळलं ना व्यवस्थित, एकूण एक दोन्ही हाताने चोळून घ्यायचे, म्हणजे आपलं सगळ्या धान्याला एरंडेल तेल आणि आपली हळद लागलेली, मग याच्याने किटाणू अजिबात लागणार नाही त्याला. आणि त्याच्यात वरूनच आपल्याला थोडंसं खडे मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे जाड मीठ टाकून घ्यायचे. वाटल्यास कडुलिंबाचे पानं असले तर तेही वाळवलेले त्याच्यात टाकून घ्यायचे आणि मग स्टोअर करायचे. म्हणजे तुमचं धान्य आरामात वर्षभर असं टिकून राहील आणि तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. केमिकलचे इंजेक्शन, पावडर वगैरे काहीच लावायची गरज नाही आणि धान्यही आपलं सुरक्षित राहील. मठ, मूग हे तर आरामात असे टिकून राहतात, वर्ष वर्ष 2-2 वर्ष आरामात हे टिकतात. हा उपाय केला तर नक्कीच टिकतात, तर करून बघा. आणि दुसरा उपाय म्हणजे आपल्या झुरळांसाठी. मी नाशिकला एका माझ्या मैत्रिणीच्या घरी गेली होती, तर अक्षरशः किचनमध्ये तिच्या असे स्वयंपाक करताना भिंतीवर असे ते झुरळ चालत होते. तर मग बघून जरा मला किळस आली. आणि प्रत्येकाच्या घरात जर असं घाणेरडापणा बघितलं ना, झुरळ बघितले का किळसच येते खाण्याच्या ठिकाणी म्हटलं तरी. तर मग याच्यासाठी आपण असा सोपा उपाय बघणार आहोत. तर ते तात्पर्य सांगायचं हेच की झुरळांसाठी पण उपाय असतात, पण जर तुम्हाला केमिकलयुक्त उपाय नाही करायचे तर सोपे उपाय तुम्ही करू शकता. नेहमी नेहमी तुम्हाला जर पेस्ट कंट्रोल नाही करता येत ना, तर मग साधे उपाय, घरगुती उपाय पण तुम्ही करू शकता. तर यासाठी मी घेतलेला आहे पिठाचा कणकेचा गोळा घेतलेला आहे, आपलं जे आहे ना गव्हाच्या पिठाचा, तोच त्याच्यातलं थोडंसं पीठ साईडला काढलेलं आहे. आणि धान्याची बोरिक ॲसिड पावडर येते, तर ती एक्सपायरी डेट बघून घ्यायची आणि छोटासाच पुडा घ्यायचा, जास्त महागाचं घ्यायचं नाही, थोडंसंच घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला याच्या गोळ्या तयार करायच्या. आता हे बघू शकता तुम्ही, अशा पाऱ्या तयार करून घेतलेल्या आहे मी हातावर. याच पद्धतीने तयार करायचे, छोटे छोटे, एकदम छोट्या छोट्या गोळ्या तयार करायच्या आपल्याला, जास्त मोठ्याही करायच्या नाही, जेवढ्या शक्यतो छोट्या करता येईल ना त्याच पद्धतीने अशा छोट्या तयार करायच्या आहे. तर ही जर रेमेडी तुम्ही घरी तयार केली ना फ्रेंड्स, तर अशा पद्धतीने याच्यात टाकून घ्यायचं, तो बोरिक पावडरचा एक गोळा त्याच्यात टाकायचा आहे ना, अशा पद्धतीने त्याचा लाडू तयार करायचा, छोटासा असा गोळी तयार करायची त्याची पॅक करून अशी गोळी तयार करायची. तर ही जर रेमेडी तुम्ही केली ना फ्रेंड्स, तर तुमच्या घरात कधीही झुरळ दिसणार नाही. कारण तुम्ही ही गोळी ना एकदा जर केली तर ती 3 ते 4 महिने आरामात ही गोळी चालते. तर तुम्हाला घडी घडी ते पेस्ट कंट्रोल करायची गरज नाही किंवा ते स्प्रे मारायची गरज नाही आहे. या गोळ्या तयार करून ठेवल्या ना तर जिथं झुरळं निघतात तर तिथं तुम्ही काना कोपऱ्यात जिथं असेल, सिलेंडरच्या मागे असो किंवा आपल्या याच्या गॅस ओट्यावर असो, किचन ओट्यावर असो, कुठेही जिथं रॅकमध्ये तुमच्या भांड्यांच्या ठिकाणी असो, तिथं तुम्ही या गोळ्या ठेवू शकता. तर ह्या गोळ्या काय करायच्या, अगोदर रेडी करून घ्यायच्या आणि कडकडीत उन्हात आपल्याला ह्या चांगल्या वाळून घ्यायच्या, एक दिवस चांगल्या वाळून घ्यायच्या आहे त्या आणि नंतर मग एका छोट्या डब्बीमध्ये भरून ठेवा. आणि मग जेव्हा तुम्हाला वाटलं किचनमध्ये का झुरळं दिसताय गडा आपल्याला इथून येत आहे, मग तिथं तिथं आपल्याला त्या गोळ्या ठेवून द्यायच्या, एक दोन एक दोन ठेवून द्यायच्या आहे. मग झुरळं काय करतात, रात्रीचे येऊन ते कणकेचे गोळे खातात, त्याच्यात बोरिक पावडर असते, मग ते खाऊन मरून जातात. म्हणजे अशाने तुमच्या घरातल्या झुरळांचा आपोआप नायनाट होणार आहे. म्हणजे तुम्हाला घडी घडी तीच रेमेडी करायची गरज नाही. तर आता बघू शकता या गोळ्या अशा कडक वाळलेल्या आहे. मग जिथं जिथं झुरळं राहतात ना तर तिथं तिथं आपण या गोळ्या अशा ठेवू शकतो आणि झुरळांचा नायनाट करू शकतो कायमस्वरूपी. म्हणजे पुन्हा तुमच्या घरात झुरळं होण्याचा म्हणजे हेच होणार नाही, पुन्हा झुरळच तयार होणार नाही, कारण ते काय होतं उत्पत्ती त्यांची वाढतच जाते. आता दुसरा विषय आहे आपला मच्छर. तर मच्छरांची अगरबत्ती लावली का बऱ्याचशांना दम्याचा त्रास होतो, जीव गुदमरतो किंवा त्याच्याने डोकं दुखतं. तर मग आपण हा घरगुती रेमेडी करणार आहोत. तर एक कांदा घेतलेला आहे छोटासा, त्याचं वरचं देठ आपल्याला काढून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि नंतर मग याचा पण काढून घ्यायचं आहे, दोन्ही साईडने असं ते कापून घ्यायचं आहे एकदा व्यवस्थित असं. आणि हा चाकूने काय करायचं, थोडंसं मध्ये असं खोलवर करायचं आहे आपल्याला, म्हणजे वाटीसारखं असं खोल तयार होईल अशा पद्धतीने करायचं आहे. तर या रेमेडीने काय होणार आहे, आपल्याला मच्छरही पळतील आणि मस्त असं म्हणजे सुगंधही छान येईल त्याचा आणि आपल्याला त्याचा अजिबात सुद्धा असा काही साईड इफेक्ट होणार नाही आहे, डोकं दुखणार नाही का मळमळ नाही का काहीच नाही, असं मस्त आणि मच्छरही जातील आपले. तर अशा पद्धतीने त्याला होल पाडून घ्यायचे, चांगलं खोलवर असं मी कोरून घेतलेले ना. हा एक कांदा तुम्ही 7 ते 8 वेळेस वापरू शकता मस्त. तर अशा पद्धतीने आता हे करून घेतलेले बघू शकता. मग त्याला छिद्र पाडून घेतलेले आहे. मग याच्यातच आपल्याला आता काय करायचं आहे, जे घरातलं तेल असतील ना तर ते तेल टाकून घ्यायचं आहे त्याच्यात, जे आपण दिव्याला वापरतो ते तेल त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यातच काय केलं आहे मी, कुटलेला कापूर, जो कोणता घरात कापूर असतो ना तो कुटून घ्यायचा आणि तो त्याच्यात टाकलेला आहे मी अगोदरच, तर तो व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे. आणि काळी मिरी पूड ती पण म्हणजे 2 ते 3 मिरी असे ठेचून घेतलेली, त्याची पावडर तयार केलेली आहे आणि मग त्याच्यात टाकलेली. तर कापूर, काळी मिरी पूड आणि तेल हे एकत्र केलेलं आहे आपण. आणि नंतर मग त्याच्यात फुलवात करून घ्यायची, कापसाची अशी फुलवात करून घ्यायची आहे आणि ती त्या तेलात ठेवून द्यायची अशी. वरून त्या वातीला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आहे, बोटाने लावतो तसं लावून घ्यायचं आहे आणि नंतर मग हे पेटवून द्यायचं आहे आपल्याला. तर जसं जसं तुमचा हा दिवा जळेल ना तर तसा तसा कापराचा किंवा त्याच्यात मिरीचा आणि जो कांद्यामध्ये आपण हा दिवा पेटवलेला आहे तर त्या कांद्याचाही कडवटपणाचा वास येईल. जिथं मच्छर असतील ना तिथं हे तुम्ही ठेवून द्यायचं आहे. मच्छर आपोआप घराच्या बाहेर पळतील आणि तुम्हाला अजिबातच चावणार नाही. आणि ह्या उपायामुळे काय होणार आहे, ते मच्छर अगरबत्ती लावायची किंवा ते लिक्विडेटर मच्छरचं लावायची गरज पडणार नाही. मच्छर आपोआप सगळे घराच्या बाहेर जातील आणि तुमचं डोकं दुखणं, मळमळणं हा त्रासही कमी होईल. तर असा घरगुती सोपा उपाय, कितीही मच्छर असू द्या, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. मी सुद्धा हा उपाय ट्राय केलेला आहे म्हणूनच तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर 100% काय 1000% तो काम करतो, तर नक्की ट्राय करून बघा. आता उंदरांसाठी आपला तिसरी रेमेडी आहे. तर उंदरांसाठी काय करायचं आहे, बेसन पिठाचा गोळा किंवा बाजरीचं पीठ जर तुम्ही खात असाल, बाजरी खात असाल तर बाजरीच्या पिठाचा गोळा एक तयार करून घ्यायचा आहे. आणि गुटख्यामध्ये जो तंबाखूची पुडी येते तर गुटखा घ्यायचा नाही, तर तंबाखूची जी पुडी येते ती घ्यायची आहे आपल्याला. आता बऱ्याचशांचा विषय काय असतो, उंदरं मारण्यासाठी बरेचसे औषधं येतात बाजारात, पण मग काय होतं, ते मेल्यावर त्यांचा वास येतो, पुन्हा त्यांना फेकायला किळस येते आणि जीव मारणं पण ते चांगलं वाटत नाही, त्याचंही पापाची हत्या लागते, त्याचं पाप लागतं. त्याच्यामुळे मग ते असं वाटतं नको, त्याच्यापेक्षा ते घराच्या बाहेर जाण्यासाठी तुम्ही हा सोपा उपाय करू शकता. तर अशाच याच पद्धतीने आपल्याला त्याच्या पाऱ्या तयार करून घ्यायच्या आहे. आणि त्याच्यामध्ये जो गुटक्यामधला जो तंबाखूची पुडी असते ना तर तीच घ्यायची फक्त, ती तंबाखू या पुड्यांमध्ये भरून घ्यायची. अशी या पाऱ्यांमध्ये आपल्याला अशी भरून घ्यायची आहे आणि याचे पण असे गोळे तयार करून घ्यायचे. या पद्धतीने असं तोंड दाबून त्याचे गोळे तयार करायचे. तर याच पद्धतीने असे सगळ्या गोळ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आणि ह्या वाळवायची वगैरे अजिबात काही गरज नाहीये, तर वाळवायच्या वगैरे काहीच नाही. तर फक्त रात्रीच्या टायमाला जिथं जिथं उंदीर असतील ना तुमच्या घरात तिथं तिथं या गोळ्या आपल्याला टाकून द्यायच्या आहे. म्हणजे उंदरं हे खातील आणि ते घराच्या बाहेर पळून जातील, म्हणजे ते मरणारे नाही, त्याचं पापही तुम्हाला लागणार नाही आणि तुम्हालाही उंदरांपासून सुटकारा भेटेल. तर अशी मस्त या आपल्या रेमेडी तयार होतात. तर अशा पद्धतीने तंबाखू भरून याच पद्धतीने सगळ्या गोळ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहे. तर फ्रेंड्स, ज्या मी तुमच्यासोबत रेमेडी शेअर केलेले आहे किंवा जे उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेले ते तुम्हाला नक्की आवडले असतील तर करून बघा आणि तुमच्या घरात असे काही प्रॉब्लेम असतील तर नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कारण याचा फायदा दुसऱ्यांनाही झाला पाहिजे. जसा तुम्हाला होईल तुम्ही बघितल्यावर तर तसं दुसऱ्यांनाही या गोष्टी माहिती झाल्या पाहिजे. म्हणून मग तुम्ही हा व्हिडिओ दुसऱ्यांसोबतही शेअर करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि हा उंदरांचा उपाय, मच्छरांचा, धान्याचा, या अशा घरातल्या सोप्या सोप्या रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्या नक्की एकदा तरी ट्राय करून बघा. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओ.